मग आता हे चकली मसाला आता हे मळून झालं आहे. आता आपण चकली बनवायला सुरुवात करूया.
सुरुवात करू. या साच्याला कमीत कमी चाळीस वर्ष पूर्ण झाली आहे.
आता हे असं सोनेरी होईपर्यंत आपण भाजून घेऊ घेतले आहेत.
नमस्कार मंडळी, जय श्रीराम. मी Rajan Deulkar आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, Diwali आली तर सर्वप्रथम फराळ बनवण्याची गडबड असते आणि आज आम्ही फराळ बनवण्यासाठी साहित्य मागवलं आहे. त्यामध्ये बेसनचं पीठ, मैदा अशा प्रकारे मसाले, जे जे आपल्याला फराळ बनवण्यासाठी ते मसाले आता मागवले आहेत आणि आम्ही बनवणार आहेत लाडू, करंजी, चकली, पोह्याचा चिवडा आणि शेव असे चार पाच पदार्थ पदार्थ आज बनवणार आहे आम्ही. आज म्हणजे आता दोन चार दिवस लागतील बनवायला, पण सर्वप्रथम आम्ही चकलीपासून सुरुवात करू. मग आज आम्ही चकली बनवणार आहे आणि तुम्हाला चकली बनवण्याची प्रोसेस काय आहे ती दाखवतो. मंडळी, दिवाळीची फराळाची तयारी सुरू झाली आहे आणि सुरुवात आम्ही चकलीपासून केली आहे. तर मी तुम्हाला दाखवतो की आम्ही चकली कशी बनवतो आणि चकलीचं पीठ भागवून झालेलं आहे. तर पुढची प्रोसेस काय आहे ते तुम्हाला मी दाखवतो. ताई, आता हे चकलीचं पीठ भागवून झालं आहे आणि ते दगडाने फोडून पण झालं आहे.
हम्म हम्म
आता पुढची प्रोसेस काय आहे आणि आता चकली कशी पुढे बनणार ते आम्हाला जरा सांग.
हे पीठ चाळून घेतलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी मीठ टाकते चवीनुसार. आणि मग आता हे चकली मसाला टाकते त्याच्यामध्ये.
किती प्रमाणात आहे हा?
एक किलोला शंभर ग्राम चकली मसाला घेतला आहे. त्याच्यामध्ये तीळ आहे तरी पण मी थोडे अजून तीळ टाकते. थोडा घरातला मसाला पण टाकते, गरम मसाला, धन्याची पावडर, थोडीशी हळद आणि घरातला लाल तिखट. हे मी मिक्स करून घेते आहे.
चकली खुसखुशीत आणि तिखट होणार ना?
हो, म्हणूनच घरातला मसाला वापरला, शंभर टक्के गॅरंटी.
वा, शंभर टक्के गॅरंटी.
आता हे मिक्स करून झाले. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून पीठ मळून घ्यायचंय, जास्त सैल पण नाही आणि जास्त कडक पण नाही, मीडियम मळून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यात साधं पाणी वापरलंय. ह्याच्यात आपल्याला आता तेल बिल गरम करून टाकायची गरज नाहीये. तेल गरम करून टाकलं तर हे जास्तच भुसभुशीत होतात, मग ते तेलामध्ये तुटलो. आता हे मळून झालं आहे. आता आपण चकली बनवायला सुरुवात करूया.
सुरुवात करू.
गरम गरम
मंडळी, हा आमचा चकली आणि शेव बनवण्याचा साचा आहे. या साच्याला कमीत कमी चाळीस वर्ष पूर्ण झाली आहे आणि अजून तो चांगल्या अवस्थेत आहे. हा बघा, ह्याच्यामध्ये चकली आणि करंजी आम्ही बनवतो.
करंजी
या साच्यामध्ये हे शेव बनवण्याचं हे एक पाता आहे, हे जाडे शेवचा पाता आहे, परत हे अजून जाडे शेवचा पाता आहे आणि हा एक चकली बनवण्याचा पाता आहे.
गाडीचं.
आता हेच एक पातं वापरून चकली बनवणार आहे.
आता आपण हे थोडंसं असं मळून हाताने जेवढं साच्यात बसेल तेवढं मावेल तेवढं घेऊन असं ह्याच्यामध्ये हे करायचं आणि हे बंद करून आता आपण श्री गणेश करूया. चकली बनवायला सुरुवात करूया. हम्म. आता हे जरा जुनं झालं आहे, तरी पण बऱ्यापैकी चकल्या येतात आहे. तेवढं हवं तेवढं लहान मोठं चकली पाडून घेऊया.
चकली बनवू शकतो.
तेल पण तापलं. आता ही कढई ठेवली आहे तापायला. आता आपण याच्यामध्ये तेल ओतून घेऊया.
हम्म,
आता हे तेल थोडंसं तापू द्या, मग आपण मंद आचेवरती चकली तळून घेऊया. आता हे आपण परतून घेऊया. आता हे पण एक दोन सेकंड असंच ठेवूया. आता हे असं सोनेरी होईपर्यंत आपण भाजून घेऊ घेतले आहेत. हे बघा, आता हे आपण काढून घेऊया.
वा, छान झाले आहेत. दिसतात तर छान आहे. आता थंड झाल्यावर कळेल की ते छान झालेत की नाही.
हम्म आणि असंच आता हे आपण सगळ्या चकल्या तळून तळून घेऊया.
मंडळी, चकली बनवणं हे सोपं काम नाही, त्यासाठी भरपूर मेहनत लागते. आणि आता माझी बायको बसली आहे चकली काढायला आणि तिला जमतं की नाही बघूया चकली काढायला. हां बरोबर, व्यवस्थित चकली काढते ती, जमतंय जमतंय. हम्म, छोटे छोटे चकली काढ, जास्ती मोठे मोठे नको काढू. मंडळी, हा साचा खूप जुना आहे, त्यामुळे ह्याला थोडी ताकद लागते, त्याच्यामुळे आता मला बसवलं चकली बनवण्यासाठी. मला जमते कारण की मी पण खूप असं चकली काढतोय ना, तर आता एक वर्षानंतर काढतो, त्याच्यामुळे बघूया आता जमतं की नाही.
दोन वर्ष दोन वर्ष
मी जरा कंजूसच आहे, त्याच्यामुळे थोडे छोटेच काढणार. आणि संसार मांडलं की कमी जास्त थोडं करावं पडतं ॲडजस्टमेंट.
दोन वर्षांनी
दोन वर्षांनी आता आम्ही हे फराळ बनवतोय. गेली दोन वर्ष फराळ बनवला नव्हता. मंडळी, कमेंट करून सांगा मला चकली बनवायला जमते की नाही. ते बरोबर यायला पाहिजे. आता खाणारे म्हणतील काय वाकडे तिकडे करंजे बनवले, फक्त बस नावासाठी बनवले.
अशा प्रकारे आपल्या ह्या मैद्याच्या पिठाच्या चकल्या तयार झाल्या आहेत. आता आपण ही चकली बघूया कशी झाली आहे बघा, कशी खुसखुशीत झाली आहे बघा, कशी हाताने सहज तुटते.
हो, खुसखुशीत झाली आहे. वा छान, मस्त छान झाली आहे, खुसखुशीत झाली आहे ती. मंडळी, चविष्ट व कुरकुरीत चकली बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला चकली बनवतानाचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.